सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. सर्व ताईंना श्री swamiसमर्थ. माझ्या swamimay life shital ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशाच ताईंचं मुकुटचं आणि साडीचं बुकिंग चालू आहे. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी प्राप्ती म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवेचं सुद्धा बुकिंग चालू आहे. कारण धनलक्ष्मी कुंचन सेवा म्हणजेच आपली अखंड लक्ष्मी प्राप्ती, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होते टिकून राहण्यासाठी. तसंच ज्यांच्यावरती जास्त कर्ज आहे त्या ताईंनी दादांनी ही सेवा केली तर त्याची फलश्रुती काही दिवसामध्ये तुम्हाला बघायला मिळते. तर धनलक्ष्मी कुंचन सेवेचं सुद्धा बुकिंग चालू आहे. सेवा कशी करावी त्याचा व्हिडिओ मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. उत्तर पूजा कशी करावी, चांदीचे रत्न काही करावे ते सुद्धा लिंक मी खाली देत आहे, नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करा. त्याचबरोबर बघा हे कामाक्षी दीप आहेत, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे कामाक्षी कामाक्षी दीप अवेलेबल झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता छोट्या मोठ्या साईजमध्ये बघा सुंदर असा बघा हा कामाक्षी दीप आपल्याकडे उपलब्ध आहे. तर ह्याची विधिवत पूजा करून सर्व ताईंना घरपोच पाठवण्याची आपल्याकडे व्यवस्था चालू आहे. कारण बुकिंग भरपूर मोठ्या प्रमाणात चालू आहे बरं का कामाक्षी दीपचं. तर कामाक्षी दीप बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हवा होता, तर कामाक्षी दीप आलाच आहे तर लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. कारण कसं असतं माहितीये का, स्टॉक आउट झाल्यानंतर मिळेल की नाही ह्याची गॅरंटी नसते. कारण प्रत्येक वेळेस काही ना काहीतरी नवनवीन येत असतं आपल्याकडं आणि आपल्याकडे जे असतं ते कुठेच नसतं. अख्ख्या पुण्यामध्ये सुद्धा तुम्हाला एवढ्या भारी क्वालिटीचं पूजा साहित्य मिळणार नाही. आणि आपण क्वालिटी मेंटेन करतो कारण आपण देवपूजा पूजा साहित्य खरेदी करतो, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं पूजा साहित्य खरेदी केल्याने आपल्या देवघरामध्ये आपण सेवा करतो वर्षानुवर्ष आणि त्या साहित्यामध्ये सुद्धा एक पॉझिटिव्हिटी, एक सकारात्मकता येते. तर आपल्याकडला बघा सुंदर आणि छान क्वालिटीचा कामाक्षी दिवा आहे. हा कामाक्षी दिवा खूप सुंदर आहे, याच्यामध्ये दोन साईज मध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे अगदी तुम्ही तो साईज घेऊ शकता. त्याचबरोबर बघा पानवेल दिवा, आता पानाच्या वेलीचा दिवा आहे बघा, पान दिवा असं म्हणतात हे बघा. आता हा जो दिवा आहे एक ताई आहेत बरं का, आणि प्रत्येक वर्षी त्या हळदी कुंकवासाठी वाण आमच्याकडून चांगल्या क्वालिटीचं घेतात. कारण कसं असतं माहितीये का, तुम्ही मकर संक्रांतीमध्ये हळदी कुंकू आपण ठेवतो, वाण द्यायचं असतं, वीस रुपये तीस रुपये असं वाण आपण देतो. पण काय होतं, समोरचं सुद्धा आपण नेलेलं वाण कुठेतरी फेकलं जातं, म्हणजे ते त्याच्याकडून यूज होत नाही किंवा वापरलं जात नाही. मग काय करायचं अशा वेळी, असं काहीतरी वाण द्या की कायमस्वरूपी त्यांच्या आठवणीत राहिलं पाहिजे किंवा त्यांनी त्याची पूजा केली पाहिजे. आणि तुम्हाला माहिती का, दीपदानासारखं श्रेष्ठ दान ह्या जगात दुसरं कोणतंच नाहीये, अन्नदान आणि दीपदान. कारण तुम्ही दिलेला दिवा डायरेक्ट त्यांच्या देवपूजेमध्ये लागणार असतो आणि हा कोणी कोणाला देणार नाही बरं का, देवपूजा वस्तू कोणी कोणाला देत नाही आपल्याला मिळालेल्या. कारण कसं असतं, प्रत्येक वेळी आपण एक देवाचा संकेत, देवाचा एक इशारा किंवा देवाचे एक आशीर्वाद असं पण समजत असतो. तर बघू शकता सुंदर क्वालिटीचा बघा हा पानाचा दिवा आहे बघा, हळदी कुंकू वाण, आणि तुमच्या बजेटमध्ये आहे बरं का. तुम्ही बारा घ्या, वीस घ्या, तीस घ्या, कारण एखाद्याला तुम्ही हळदी कुंकू वाण देताय तर चांगल्याच क्वालिटीचं द्या, काही वाण देण्यात काहीच मजा नसते बरं का. तर बघू शकता हा पानाचा दिवा आहे आपल्याकडे, तुम्ही सात किंवा अकरा बारा जेवढे हवे तेवढे क्वांटिटीमध्ये तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला प्राइस जाणून घ्यायचे असतील तर स्वामी मूर्ती आर्टला खाली नंबर दिलेला आहे eight zero eight zero nine three two four double eight हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. ह्या बुकिंग नंबरला लगेच मेसेज करा आणि पान दिव्याची प्राइस विचारा, कारण चांगल्या उत्तम क्वालिटीचा पान दिवा आहे, हळदी कुंकवामध्ये वाण देण्यासाठी चांगला आहे आणि दीपदान सुद्धा तुमच्याकडून होतंय. आणि दिवा दुसऱ्याच्या घरामध्ये लागला की आपल्या घरामधला अंधार दूर होऊन आपल्या घरामध्ये सुद्धा एक नवीन प्रकाश, नवीन उजेड हा तयार होतो. त्यामुळे बघू शकता हा पानाचा दिवा आहे, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपण उपलब्ध आहे, तुम्हाला बघायला मिळतीलच, कारण ह्यांची पूजाविधी करणार आहे. कारण एक ताई आहेत बरं का, त्यांना रिटर्न गिफ्ट द्यायचे, त्यांचे मिस्टर आहेत ते रिटायर झालेले आहेत आणि ताईंना बघा रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे. त्यामुळे बघू शकता ताईंची पूजा करून मला हे पानदिवे द्यायचे आहे. तुम्हाला रिटर्न गिफ्ट कोणाला द्यायचं असेल, तुमच्या घरी एखादा कार्यक्रम असेल तरी सुद्धा तुम्ही हे पानदिवे गिफ्ट सुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडे समय सुद्धा आलेले आहेत, तुम्ही बघू शकता खूप सुंदर क्वालिटी बघा हे समय सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. क्वालिटी ह्या समयची एक नंबर आहे बरं का. बऱ्याचशाच ताईंनी समय आपल्याकडे भरपूरदा मला इन्क्वायरी केली होती, आपण खास बनवून घेतलेले आहेत बरं का. तुम्ही बघू शकता ह्या समयाची क्वालिटी एक नंबर आहे. सुंदर क्वालिटीच्या समय सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ज्या ताईंना हव्या ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. समयाची क्वालिटी उत्तम आहे. त्याचबरोबर बघू शकता आपल्याकडे धूपदाणी सुद्धा अवेलेबल आहे बघा. भरपूर दिवसापासून बऱ्याच ताईंना धूपदाणी हवी होती, तरी बघू शकता सुंदर आणि छान क्वालिटीची धूपदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्याने सुद्धा दाखवते. अजून दोन तीन समय आपल्याकडे उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर बघा क्वालिटी, छोटेसे निरांजन समय. तुम्ही हे सुद्धा तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या कोणाला गिफ्ट भेट द्यायचे असतील, कार्यक्रम आध्यात्मिक प्रत्येकाच्या घरी असतात, तर अशा वेळी बघा ही सुंदर छान क्वालिटीची बघा ही आपल्याकडे ही समय आहे, अगदी छोट्या साईजची आहे. ज्या ताईंना छोट्याशा समय हव्या त्या ताईंनी सुद्धा व्हॉट्सअप मेसेज करा. तर आता बघा तुम्हाला मी बॅक कॅमेराने तुम्हाला या सगळ्या समय दाखवणार आहे. तर बघा हे कामाक्षी दिवे आहेत बरं का. विधिवत पूजा करून सगळ्यांना हे कामाक्षी दिवे मिळणार आहेत. हे सगळे कामाक्षी दिवे जे तुम्ही बघताय ते मोठ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघा छोट्या साईजमध्ये सुद्धा कामाक्षी दिवे उपलब्ध आहेत. तुम्हाला जो साईज घेणं शक्य आहे अगदी तुम्ही त्या साईजमध्ये हे कामाक्षी दिवे आपल्याकडे घेऊ शकता. तर बघा हे दोन साईज जे आहेत ते छोटे आहेत. हे बघा कामाक्षी दिव्याचे दोन साईज जे आहेत ते छोटे आहेत आणि हे जे आहेत ते मोठे आहेत. कामाक्षी दिवे भरपूर दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हवे होते, पण सध्या कामाक्षी दिवा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता पान दिवा तुम्हाला कोणाला रिटर्न गिफ्ट द्यायचं आहे किंवा हळदी कुंकवासाठी वाण द्यायचं आहे, कारण कसं असतं तुमच्या बजेटमध्ये आहे, ह्याची काही किंमत जास्त नाही आहे, अगदी तुमच्या बजेटमध्ये आणि तुम्हाला परवडेल ह्या रेटमध्ये तुम्ही दिवे घेऊ शकता. तर ते एक ताई आहेत त्यांना रिटर्न गिफ्टसाठी दिवे हवे, तर बघू शकता ताईंनी एवढे दिवे बारा क्वांटिटी म्हणजे जवळपास एक डझन ताईंनी हे आपल्याकडं पानवेल पानाचे दिवे घेतलेले आहेत रिटर्न गिफ्टसाठी. कारण दीपदान दिवादान केल्याने चांगला आहे. हा दिवा जो आहे तो अगदी देवघरामध्ये तुमच्या नावाने लावला जातो, त्यामुळे त्याचं पुण्य तुम्हाला सुद्धा मिळतं. त्याचबरोबर बघू शकता हे सुंदर असे बघा आपल्याकडले कामाक्षी दिवे अवेलेबल आहेत. हे छोट्या साईजमध्ये आहेत. त्याचबरोबर बघू शकता ज्या समय मी आत्ता दाखवल्या त्या समय बघा, सुंदर अशा ह्या समय आहेत आपल्याकडल्या. त्याचबरोबर बघू शकता ह्या धूपदाणी आहेत आपल्याकडे. हे बघा धूपदाणी, ह्याच्यामध्ये तुम्ही अगदी मंत्राचं धूपकोण लावू शकता. त्याचबरोबर आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्या त्या समय हे आहेत, एकदम जाड आणि चांगल्या क्वालिटीचे समय आहेत बरं का. तुम्ही बघू शकता क्वालिटी एक नंबर आहे. बऱ्याचशाच ताई कुंचन सेवा करताना माता लक्ष्मीची मूर्ती ह्याच्यामध्ये ठेवता, तांदूळ ठेवून आणि कुंचनची सेवा समोर करता. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा आपल्याकडे ह्या समयासुद्धा अवेलेबल आहेत. ज्या ज्या ताईंना हे सुंदरसे समय हवे आहेत त्या त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी एक नंबर आहे ह्या पानवेल दिव्यांची. तर बघू शकता सुंदर क्वालिटीच्या बघा आपल्याकडल्या ह्या समय आहेत, खूप सुंदर क्वालिटीचे समय आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघू शकता हे आपल्याकडं सुंदर क्वालिटीचे धूपदाणीसुद्धा अवेलेबल आहे. तर आजचा व्हिडिओ बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. त्याचबरोबर भरपूर ताईंचं डिस्पॅचिंग सुद्धा चालू आहे. हे बघा कामाक्षी दीपचं डिस्पॅचिंग ऑलरेडी कामाक्षी दीपच्या भरपूरशा ऑर्डर आहेत, त्यामुळे कामाक्षी दीपचं डिस्पॅचिंग आमचं चालू आहे बरं काही बघू शकता बॉक्स तुम्ही. तर ज्या ज्या ताईंच्या ऑर्डरचे कामाक्षी दिवे आहेत त्या त्या ताईंचे बघा कामाक्षी दिव्याचं जवळपास आठशे ताईंचं बुकिंग आहे. तुम्हाला पटणार नाही कारण पाठीमागं भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये बुकिंग झालं आणि दिवे स्टॉकआउट झाले, पण पुन्हा एकदा कामाक्षी दिवे आपल्याकडं अवेलेबल झालेले आहेत. तुम्ही बघू शकता सुंदर क्वालिटीचा बघा कामाक्षी दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. बघा सुंदर क्वालिटीचा कामाक्षी दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. तर भरपूर ताईंचं बुकिंग सुद्धा चालू आहे. तर बघा पॅकिंगचं काम सुद्धा इथं चालू झालेलं आहे आपलं. तर ज्या ज्या ताईंना सुंदर असे बघा कामाक्षी दीप आणि पानवेल दिवे हवे आहेत, पानाचे दिवे, त्या ताईंनी लवकरात लवकर ऑर्डर करा. हा पानाचा दिवा अगदी तुमच्या बजेटमध्ये आहे. हळदी कुंकू वाण किंवा तुम्ही रिटर्न गिफ्ट तुमचा कार्यक्रम असेल अशा वेळेस तुम्ही देण्यासाठी खूप चांगला ऑप्शन आहे. त्याचबरोबर ह्या सुंदर अशा समयासुद्धा छोट्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता हे सुद्धा धूपदाणी उपलब्ध आहे. त्याचबरोबर ही सुद्धा एक समय आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर ही बघा धूपदाणी भरपूर ताईंना हवी होती, पण तेव्हा अवेलेबल म्हणजे स्टॉकआउट होती, पण सध्या स्टॉकमध्ये आहे, तर लवकरात लवकर बुकिंग करायचं आहे. सुंदर अशा समया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.